नमस्कार मंडळी, Shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे नॉनव्हेज सिरीज भाग 6. याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन खरडा. हो, चिकन खरडा. आपण मिरचीचा खरडा नेहमीच खातो, पण आज आपण चिकन खरडा कसं बनवायचं हे बघणार आहोत. चला तर मग बघूयात यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी चिकनचा इथे स्टॉक बनवून घेतला आहे. आळणी चिकन शिजवून घेतलं आहे आणि त्याच्यातून हे चिकनचे पीसेस बाजूला काढलेत. हे आळणी चिकन कसं शिजवायचं याची रेसिपी मी भाग 5मध्ये दिली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की बघून घ्या. आता हे जे पीस काढलेत आपण आळणीमधून, त्याला आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 3 मोठे चमचे दही घेतले. साधारण हे पावशेर चिकन आहे, याच्यामध्ये 3 मोठे चमचे दही, पाव चमचा हळद आणि मीठ, एक साधारण अर्धा चमचा मीठ, कारण मीठ आपण नंतर पण घालणार आहोत, आणि धने पावडर, अर्धा चमचा धने पावडर. हे आपण चांगलं मॅरिनेट करून घेऊयात. कच्चं चिकन इथे वापरायचं नाही आहे इथे, म्हणून मी अगोदर आळणी त्याचा स्टॉकमध्ये ते शिजवून घेतलं आहे आणि नंतर आपण याला मॅरिनेट करतोय. हे मस्त असं मॅरिनेशन मी 10 मिनिटासाठी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण पुढची कृती बघूयात. आपण इथे सुकं खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. लसूणचं प्रमाण थोडं जास्त घेतलं, इथं मी साधारण 2 मोठ्या कुड्या घेतल्या सोलून, आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण खोबरं, मिरची आणि लसूण हे तिन्ही पण तव्यावरती चांगलं भाजून घेणार आहे. इथं मी तवा घेतलाय तव्यावरती यासाठीच की तव्यावर जो खरड्याला खरपूस असा चव आणि वास येतो तो कढईमध्ये भाजल्यावरती येत नाही, म्हणून मी इथे आवर्जून तव्यावर हा मसाला भाजून घेते. याच्यामध्ये सगळ्यात आधी मी इथे खोबरं भाजून घेते. खोबरं अगदी लाल करायचं नाहीये, थोडंसंच भाजायचं आहे. जे ऑथेंटिक खरडा आपण खातो हिरव्या मिरचीचा, तो खाताना जशी टेस्ट येते तसेच सेम टेस्ट आपल्याला हा चिकन खरडा खाताना येणार आहे. खोबरं आपलं इथं भाजून झाले, ते मी काढून घेते. आणि आता याच्यानंतर आपण लसूण भाजून घेऊयात. लसूणची क्वांटिटी नेहमी थोडी खरड्यामध्ये जास्त ठेवायची, कारण त्याचा मेन फ्लेवर आहे जो आपल्याला लागणार आहे. लसूण देखील आपल्याला इथे एकदम थोडंसं भाजायचं आहे, अगदी करपवायचं नाही आहे. आलं आपण ह्याच्यामध्ये घेतलेलं नाही आहे, फक्त लसूण, हिरवी मिरची, खोबरं, कोथिंबीर एवढ्या 4 गोष्टी घेतल्यात. आणि फोडणीसाठी आपण कांदा वापरणार आहे. आपलं नॉनव्हेज सिरीज चालू आहे, आज भाग 6 आहे. तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला अजूनही बघायला भेटणार आहेत, सो लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आता मी इथे हिरवी मिरची भाजून घेते. हिरवी मिरची तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात घेऊ शकताय, कमी जास्त. मिरची भाजताना उडते म्हणून मी आवर्जून ते झाकण ठेवूनच भाजते, जेणेकरून ती उडणार नाही किंवा उडली तरी झाकणाखालीच राहील. असं झाकण थोडंसं उघडून हा एकदा खालीवर हलवून घ्यायचं आहे.
परत एकदा झाकण ठेवते 1-2 मिनटं. मिरची आपली इथे भाजत आली आहे. गॅस मी बंद केला आहे. आता हे आपण काढून घेऊयात. थोडंसं ह्याचं पाणी उडणारच आहे. चला, इथं मिरची पण आपली भाजून झाली आहे. आता आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. हे सगळं आपण एकत्र वाटून घेणार आहे. पुढची कृती बघूयात. आता वाटण आपलं तयार झालं आहे. इथं मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तव्यावरती जे तेल होतं, ज्याच्यामध्ये आपण लसूण मिरची खोबरं भाजलं, ते तेल मी सगळ्यात आधी याच्यावर घालते, कारण तेलामध्ये जो लसणाचा मिरचीचा फ्लेवर उतरला आहे तो आपल्याला याच्यामध्ये पाहिजे. याच्यावर आता एक्स्ट्राचं तेल मी घालते, साधारण एक 3 चमचे तेल. तुम्ही तुमच्या चिकनच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त चिकन करणार असेल तर प्रमाण थोडं जास्त घ्या. याच्यावर तुम्ही शहाजिरीची फोडणी देते. साध्या खरड्याला आपण आपलं जिरं वापरतो, इथं साधं जिरं वापरायचं नाही आहे, आपल्याला शहाजिरे वापरायची आहे. याच्यावरती आता कांदा, 2 मध्यम आकाराचे कांदे जे मी बारीक चिरून घेतलेत. कांदा आपल्याला छान असं लाल रंगावरती परतायचा आहे. हॉटेलमध्ये चिकन खरडा जो भेटतो त्याहीपेक्षा कितीतरी पटीने जास्त छान टेस्ट याला येते, त्यामुळे घरी नक्की हा तुम्ही ट्राय करा आणि कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण कांदा थोडासा चांगला पचावा लवकर म्हणून थोडंसं मीठ टाकतोय. कांदा मस्त असं गुलाबी रंगावर मी इथे परतून घेणार आहे. याच पद्धतीने तुम्ही मटण खरडा देखील करू शकताय. चिकनच्या ऐवजी इथे मटण घ्यायचं आहे फक्त. ही आपली केलेली पेस्ट मस्त त्याला कलर हिरवागार आलाय. मिरची आपण खूप अशी लाल करपून घेतली नाही, त्यामुळे त्याचा कलर मेंटेन झालाय. अगदीच जर तिला लाल भाजली असती तर त्याची चवही कमी झाली असती आणि कलर देखील नसता चांगला आला. मस्त असं हे आता तेलामध्ये परतून घेते मी. छान तेल सुटायला लागायला पाहिजे एवढं त्याला मी परतणार आहे. तुम्ही बघू शकताय तेल मस्त सुटायला लागले. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन ॲड करूयात. कोणताही गरम मसाला देखील मी याच्यामध्ये वापरला नाही आहे, ना मटन मसाला ना चिकन मसाला, फक्त धने पावडर वापरली आहे. चला आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हा हिरवा मसाला आपल्याला पूर्ण त्या चिकनमध्ये उतरला पाहिजे त्याचा फ्लेवर, एवढं त्याला परतवून आणि शिजवून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये थोडंसं मीठ, चिकनला मीठ आहे जेणेकरून आपण आळणीमध्ये शिजवलं होतं त्याचं मीठ त्याला थोडंसं लागलं असणार आहे. फक्त या मसाल्यापुरतं मी मीठ ॲड करते, कारण मॅरिनेशनमध्ये पण मी थोडंसं घातलं होतं. याला मी 2 मिनटं झाकण टाकून एक वाफ देते. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे देखील कलर ह्याला खूप छान येतो. मस्तपैकी हे आता परतलंय, त्याच्यावरती झाकण टाकते. झाकण टाकून एक 2 ते 3 मिनटं मी ह्याला वाफ देणार आहे. तोपर्यंत मी एका बाजूला आळणी आपलं गरम करायला ठेवले. आपल्याला ह्याच्यामध्ये आळणीचा स्टॉक घालायचा आहे, जेणेकरून सगळे फ्लेवर त्या चिकनमध्ये जातील. मस्त असं तेल सुटले. तुम्ही या स्टेजला आळणी घातलं नाही तरी देखील चालेल, पण आळणी घातल्यामुळे ह्याची टेस्ट अजून छान येते. जो मसाला आहे खरड्याचा त्याच्यामध्ये चिकनचा फ्लेवर पूर्ण उतरतो, म्हणून याच्यामध्ये आवर्जून एक पळी आळणी घालायची आहे. हे चिकन आळणी कसं बनवायचं हे मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवले, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. खूप छान असं ते आळणी तयार होतं आहे मस्तपैकी. आता हे तुम्ही बघू शकता आत्ताच किती छान दिसतंय हे. आता याला झाकण टाकून एक 5 मिनटं मी फक्त वाफ देते याला. मस्त ते 5 मिनटं झालेत. वा वा, बघू शकताय तुम्ही तेल इतकं सुंदर सुटलंय त्याला. आता याला मी सर्व करून घेते. एक थोडंसं 1-2 मिनटं परतते आणि याला सर्व करते. चिकन खरडा आपल्या इथे तयार आहे. याला गॅस आता बंद करते, तर सर्विंग करून घेते. इथे मी चिकन खरडा सर्व करून घेतला आहे. आपलं चिकन आळणी बनवलेलं होतं आपण, ज्वारीची भाकरी, चिकन खरडा, कांदा, लिंबू, आळणी रस्सा आणि भात. ही थाळी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजची चिकन खरड्याची रेसिपी देखील तुम्हाला आवडली असेल तेही सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.